Audio Jungle.
नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश शिटगणे, बहुजन मुक्ती पार्टी सोलापूर व माढा लोकसभा प्रभारी. आज आरोग्य मित्रांच्या माध्यमातून जे इथं सोलापूर येथे पूनम गेटसमोर जे विविध मागण्यांना घेऊन आंदोलन चालू आहे, या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. तरी देखील शासन प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आहे किंवा त्यांना जे अपेक्षित उत्तर आहे ते अद्याप शासन प्रशासनाकडून मिळत नाही आहे. तर त्याच कारणामुळे हे आंदोलन अजून चालू आहे. म्हणजे आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. तर या आंदोलनामध्ये जे जे विविध मागण्या आहेत त्या म्हणजे त्यांची पेमेंट वाढच्या रेफरन्समध्ये असेल किंवा त्यांना हे जे कंपनी आहे याला सरकारीकरण केलं पाहिजे, म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये घेतलं पाहिजे, हे प्रायव्हेट आहे. तर असे विविध मागण्या आहेत. त्या मागण्यांना मी बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून समर्थन देतो आणि हे आंदोलन जी पुढची दिशा जे काय असेल, जोपर्यंत या संघटनेच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात येत आहे, जोपर्यंत ते मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आरोग्य मित्रांसोबत सतत त्यांच्यासोबत राहू. जर आरोग्य मित्र जे आहेत यांच्यामुळं एक देशामध्ये आरोग्य जी व्यवस्था आहे ती सुव्यवस्थित चालते. त्याच्यामुळं जे पेशंट आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात साथ सहयोग किंवा मार्गदर्शन मिळतं. त्यामुळं त्यांचं जे मोठ्या प्रमाणात जे त्यांना फायदा होतो, सुविधा मिळतात. असे जर विभागाचे कर्मचारी जर अशा स्वरूपाचं आंदोलन करत असतील तर मूलभूत जे गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार आणि आरोग्य, या मूलभूत गरजामधील जर एक गरज आहे जे आरोग्य आहे, स्वास्थ्य आहे, त्या विभागाचे कर्मचारी जर अशा स्वरूपाचं आंदोलन करत आहेत किंवा सरकार त्यांना असं आंदोलन करण्यासाठी भाग पाडत आहे तर ही एक किती भयंकर गोष्ट आहे. देशाला स्वतंत्र होऊन 75 वर्षाच्या वर झालेले आहेत, तरी देखील मूलभूत सुविधा, मूलभूत जे गरजा आहेत ते पूर्ण होत नसतील म्हणजे या देशामध्ये जी सरकार आहे नालायक लोकांचं सरकार आहे, नालायक लोक राज करत आहेत. त्याच्यामुळे हे आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना आज रस्त्यावर उतरावं लागत आहे. तर या आंदोलनामध्ये आम्ही जोपर्यंत ते मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी डी डी पांढरे, प्रजापिता सम्राट अशोक सामाजिक संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
जे आज सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आरोग्य मित्र आहेत आमचे, त्यांच्या अडीअडचणी आहेत. आरोग्य मित्र म्हणजे दीनदलित ते गोरगरीब लोक जे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातात, त्यांच्यासाठी जे सरकारच्या योजना असतात त्याची माहिती देणे, त्यांचा योजनेचा लाभ देणे हे महत्त्वाचं काम हे माझे आरोग्य मित्र करतात. त्यांच्यावर जर अशा अन्याय होत असेल आणि ते कोण आरोग्यमंत्री झाला आहे, ते गोचीड प्रकाश आबिटकर म्हणून आहे, तो सरळ सरळ म्हणतो की आमचा सरकारचा आणि ह्या आरोग्य मित्रांचा काही संबंध नाही. त्याला आम्ही सांगू इच्छितो, मतदान देताना हे माझे आरोग्य मित्र असं म्हणले नाहीत की बाबा हा माणूस मतदान देताना हे आमचा आहे का नाही याचा विचार त्यांनी केला नाही. सर्व जनतेने तुम्हाला निवडून दिलं आहे. हे महाराष्ट्रातले, भारतातली जनता आहे, हे आरोग्य मित्र आहेत. तुम्ही सरकार आहात, मायबाप आहात, त्यांनी तुम्हाला नाही मागण्या मागायच्या तर कुणाकडे त्यांची व्यथा मांडायची? तर माझी विनंती आहे त्या आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना की आपण लवकरात लवकर ह्या माझ्या आरोग्य मित्रांचा जे काही कर्मचाऱ्यांचा विषय आहे, मागण्या आहेत, ते लवकरात लवकर मान्य करावेत. नाहीतर पुढच्या येणाऱ्या काळात ह्यांचं जे आरोग्य मित्रांचं जे आंदोलन असेल त्याला प्रजापिता सम्राट अशोक सामाजिक संघटनेच्या पूर्ण पाठिंबा आहे आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.